देवेंद्र फडणवीसांसोबतची राजकीय भेट नसून सदिच्छा भेट होती, संदीप देशपांडे यांचं वक्तव्य. कुठलीही बैठक नव्हती, राजकीय भेट नसून सदिच्छा भेट होती. मनसे नेते बाळा नांदगावकर, नितीन देसाई आणि संदीप देशपांडे या भेटीदरम्यान उपस्थित होते. भाजप आणि मनसे युतीबद्दल ते म्हणाले, युतीबाबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे निर्णय घेणार, राज ठाकरे जो आदेश देणार त्यांना आमचा पाठिंबा असेल. राष्ट्रवादीने जे पेरलं तेच उगवलं, नियतीने वर्तुळ पूर्ण केलाय.
नाही, मुळात असं आहे की कुठली बैठक वगैरे काही नव्हती. आम्ही सन्माननीय नेते बाळा नांदगावकर साहेब, सरदेसाई साहेब, मी, आम्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची फक्त सदिच्छा भेट घ्यायला गेलो होतो. सदिच्छा भेट घेतली आम्ही आणि परत आलो.
सर, लोकसभेत मनसे आणि भाजप यांची युती होणार का? जर झालीच तर मनसे किती जागा लढवतील?
नाही, मुळात असं आहे की युती आघाडी हे जे विषय आहे ते माझ्यासारख्या सामान्य महाराष्ट्र सैनिकाचे विषय नाही, ते सन्माननीय राजसाहेबांचे विषय आहेत. जो निर्णय होईल तो वरिष्ठ पातळीवर होईल आणि ते जो आदेश देतील त्याप्रमाणे काम करू. आम्ही काल जे भेटलो ते फक्त एक सदिच्छा भेट होती.
सर, काल अजित पवार गटाकडनं एक म्हणजे त्यांच्या बाजूने निकाल लागला आहे. यानंतर मनसे अधिकृत या पेजवरनं एक टीका करण्यात आली अजित पवार यांच्यावरती. कसं बघता तुम्ही याकडे?
ते मुळात असं आहे की बघा, नियती तिचं वर्तुळ पूर्ण करत असते. तुम्ही जे पेराल तेच उगवतं. जे राष्ट्रवादीनेच पेरलं आहे तेच राष्ट्रवादीमध्ये उगवतं आहे.
सर, शेवटचा प्रश्न करतो.